गडहिंग्लज बस आगाराला काल पाडव्याच्या शुभमुहूर्तावर 5 नवीन बसेस मिळाल्या व त्याचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ व आमदार शिवाजीराव पाटील यांनी केला. पण आज शिवसेनेचे अनिरुद्ध रेडेकर तसेच शिवसैनिकांनी देखील याचा शुभारंभ केला. आम्ही पाठपुरवठा केल्याने गडहिंग्लज आगाराला 5 नवीन बसेस मिळाल्या व अजून मिळणार आहेत, अशी माहिती त्यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
गडहिंग्लज आगाराला नवीन बसेस आलेल्या आहेत. कालच पाडव्याच्या शुभमुहूर्तावर शुभारंभ देखील झालेला आहे त्याचा आणि आज तुम्ही देखील याचा शुभारंभ केलेला आहे. काय सांगाल, तुम्ही देखील काय याच्यामागे पाठपुरावा केला होता काय?
परवा जे अधिवेशन पार पडलं त्या अधिवेशनामध्ये चंदगड विधानसभेचे माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी चंदगड डेपोसाठी बसेसची मागणी केलेली आणि तसेच आबिटकर साहेब, आमचे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेबांनी प्रताप सरनाईक साहेबांना भेटून आजरा, भुदरगड आणि राधानगरी डेपोसाठी त्यांनी बसची मागणी केलेली मी बातमी बघितली आणि त्यावेळेला गडहिंग्लज डेपोला बसची मागणी केली नव्हती. त्याच्यामुळे प्रताप सरनाईक साहेबांची आमचे सहकारी अमोल नार्वेकर आणि मी मंत्रालयामध्ये प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेतली आणि प्रताप सरनाईक साहेबांना एक पत्र दिलं की गडहिंग्लज डेपो हा सीमा भागातला एक डेपो आहे आणि बऱ्याचशा बस या सीमा भागात काम करतात, दुर्गम भागात या बस फिरतात, त्यामुळं बसचा इथं कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. आणि प्रताप सरनाईक साहेबांना मी ते पत्र दिलं आणि त्या पत्रावर तात्काळ कार्यवाही करावी असा त्यांनी शेरा दिला. आणि तसेच एक 15-20 दिवसांनी मला त्यांच्या विभागातून पत्र आलं की आपलं पत्र आम्हाला मिळालेलं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर ज्यावेळेला बस या अलॉटमेंट होतील त्यावेळेला गडहिंग्लज डेपोला बस अलॉट होतील. त्यामुळे शिवसेनेचा याच्यात नक्कीच पाठपुरावा आहे. काल मुश्रीफ साहेबांच्या हस्ते पूजा झाली. आमच्या महायुतीतले ते मंत्री आहेत, या विभागाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा दांडगा अनुभव आहे, त्यामुळे आम्हाला काय कुठं दुःख झालं नाही. पण नक्कीच ह्याच्यामागे शिवसेनेचा पाठपुरावा आहे आणि गडहिंग्लजमध्ये ज्या बस आल्या आहेत ह्या शिवसेनेच्या माध्यमातून आलेल्या आहेत हे मी सांगू इच्छितो. यामागे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेब यांचं वाटा मोलाचा आहे. आणि तसेच अजून 5 बस इथे दाखल होणार आहेत. आमचा अजून प्रयत्न राहील 5च्या जागी 10 बस येतील का यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. 5 बस, अजून 5 बस या येणारच आहेत, पण अजून काय बस वाढतात काय यासाठी आम्ही परत सरनाईक साहेबांना विनंती करणार आहे. आणि काल ज्या बस आलेल्या आहेत त्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं मी प्रताप सरनाईक साहेबांचं तमाम गडहिंग्लजवासियांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
जय महाराष्ट्र. आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आणि आमचे नेते, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज आमच्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये, गडहिंग्लज तालुक्याच्या डेपोमध्ये 5 गाड्या साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या जिल्ह्यासाठी देण्यात आलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही व आमची ही शिवसेनेची पूर्ण टीम साहेबांचे ऋणीबंध आहोत आणि आम्हाला आमच्या तालुक्याला ह्या गाड्या दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत.